बरेच दिवस झालं होतं आम्ही दगडूशेठ बाप्पांचं दर्शन काही घेतलं नाही. खरं तर विसर्जनाला सुद्धा मला यावर्षी जाता आलं नाही आणि म्हणून म्हटलं चला बाप्पांचं दर्शन पण घेऊया आणि थोडीफार शॉपिंग पण करू. म्हणून मी, माझी मैत्रीण, तिचे मिस्टर आणि बाळ आणि माझा शिवांश आणि माझे मिस्टर असे आम्ही सगळ्यांनी मिळून ट्रेननी प्रवास करायचं ठरवलं आणि स्टेशनवरतीच आमच्या बाईक वगैरे लावल्या आणि त्यानंतर पुढचा प्रवास आम्ही लोकलनी केला. तळेगावपासून ते शिवाजीनगरपर्यंतचा प्रवास आम्ही लोकलनी केला. तर नमस्कार मंडळी, जय श्री राम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तळेगावपासून ते शिवाजीनगरपर्यंत आम्ही आलो आणि तिथून आम्ही ठरवलं की बसने जायचं, पण बस त्या रूटने जात नव्हते. त्या दिवशी तिथे रस्त्यावरचं काम चालू होतं म्हणून बस रस्ते बंद होते आणि बस काही तिकडे जात नव्हत्या. म्हणून आम्ही ठरवलं की डायरेक्ट शिवाजीनगर स्टेशनपासून ते मंडईपर्यंत मेट्रोने प्रवास करायचा. म्हणून मग आम्ही सगळ्यांनी इथे तिकीट्स वगैरे काढले. शिवाजीनगरपासून मंडईपर्यंत साडे दहा रुपये पर पर्सन असं तिकीट आहे आणि खूप दिवसानंतर आम्ही मेट्रोमध्ये बसणार होतो. खरं तर आकुर्डीमध्ये असताना आम्ही नेहमी मेट्रोने प्रवास केला होता, पण आता भरपूर दिवसांनी आम्ही तळेगावला आलो होतो तेव्हाच आम्ही मेट्रोने प्रवासच केला नव्हता. म्हणून मग आम्ही खूप दिवसांनी आता मेट्रोने प्रवास करणार आहोत. पण खूप त्या दिवशी खूप गर्दी होती इथे. बाहेरही स्टेशनवरती पण खूप गर्दी होती, लोकलमध्येही खूप गर्दी होती आणि आता मेट्रोमध्ये सुद्धा खूप म्हणजे खूपच गर्दी होती त्या दिवशी. खरं तर दुसऱ्या दिवशी घटस्थापना होणार होती, म्हणजेच आम्ही संडेला निघालो होतो दर्शनासाठी दगडूशेठ बाप्पांच्या. तर तुम्ही बघू शकता इथे खूप म्हणजे खूप गर्दी होती, आम्हाला बसायला सुद्धा जागा भेटली नाही. शिवांशचे बाबा आणि गोरख माझा फ्रेंड तो सुद्धा उभं राहूनच इथून प्रवास करत होता आणि मी पण उभीच होती. त्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी जागा मिळाली. सिव्हिल कोर्टच्या स्टेशनवरती आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा आम्हाला जागा मिळाली आणि आम्ही दोघांनी बसून घेतलं आणि बसल्यानंतरच मग एखादा फोटो वगैरे आम्ही कॅप्चर केलेला आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता मेट्रोमध्ये सुद्धा आता खूप गर्दी व्हायला लागलेली आहे आणि मग ही गर्दी सगळी आम्ही पार करत पोहोचलो आमच्या आमच्या डेस्टिनेशनवरती. आणि मग आम्ही डायरेक्ट दगडूशेठ बाप्पांचं दर्शन घेतलं. तिथे दर्शनाच्या वेळेला पण खूप गर्दी होती मंदिरामध्ये पण आणि मंदिराच्या बाहेर पण, त्यामुळे मला फोटो आणि व्हिडिओज काही घेता आले नाहीत. तरी पण हा तिथलाच एका गणपतीचा मी फोटो घेतला आणि मग नंतर आमची रस्त्यावरची शॉपिंग करायचं चालू झालेलं आहे. खरं तर अशी ही जी रस्त्यावरची शॉपिंग आहे ना ती खूप स्वस्तात मिळते आणि खूप मजाही येते हे सगळं करायला. म्हणून मग आम्ही डायरेक्ट शॉपिंगला गेलो. खरं तर मग खूप वेळ अगदी कमी भेटला, त्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर इथली जी काही शॉपिंग केली आहे ते माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. आणि मला जो पार्ट आवडतो इथला तो म्हणजे फ्लावर्स. इथं खूप म्हणजे खूपच ताजे असे फुलं वगैरे मिळतात आणि इथे ख ही फुलं जी आहेत ती मला खूप फ्रेश वाटतात, कारण आमच्या इथे तळेगावमध्ये एवढं फ्रेश असं फुलांचं दुकान मला अजूनपर्यंत भेटलं नाही. आणि जी भेटलेली फुलांची दुकानं आहेत ती काही तिथे एवढी फ्रेश स्टॉक अवेलेबल नसतो. त्यानंतर मग मी ज्वेलरी वगैरे पाहिली, थोडीफार ज्वेलरीची शॉपिंग पण केली. इथे गॉगल्स खूप छान होते, ते गॉगल्स पण आम्ही एक दोन घेतलेले आहेत आमच्या मुलांसाठी. आणि हे बघू शकता तुम्ही ज्वेलरी, इथली ज्वेलरी पण खूप छान असते आणि एकदम अफोर्डेबल असते. त्यानंतर आता नवरात्र सुरू होणार होते म्हणून असे स्टॉलसुद्धा लागलेले होते, ज्या ठिकाणी आपल्याला न दांडियासाठी जे काही कॉस्ट्युम्स लागतात ते अवेलेबल होते. त्यानंतर मग मी शिवांशसाठी थोडेफार खेळणी वगैरे पाहिली आणि एक दोन गाड्या पण आम्ही इथून घेतलेल्या होत्या लहान मुलांसाठी. पण शिवांशला इथल्या गाड्या अजिबात आवडत नाहीत, म्हणून त्याने एक अशी गन मिळते ती गन वगैरे घेतली. त्यानंतर हा जो मारुती बघताय तो अगदी तुळशीबागेच्या मधोमधचा मारुती होता, त्याचं दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही परतीचा प्रवास चालू केला. त्यानंतर आम्ही आम्हाला यायला इथे तळेगावपर्यंत यायला अक्षरशः नऊ साडेनऊ झाले होते आणि घरी आल्यानंतर मग जेवण वगैरे सगळं काही बनवून मग पुढची तयारी केली आम्ही. आणि अशा प्रकारे आमचा संडेचा दिवस आम्ही एन्जॉय केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कम कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.